नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज रविवार आहे आणि आजची 23 तारीख म्हणजे 23 मार्च. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपले काही कामं अनावधानाने राहू नयेत, कारण आपण रुटीनच्या कामाला लागतो, परंतु आपली अशी काही कामं आहेत की ती आपली चुकून राहून जातात आणि ती कामं आपल्यासाठी भविष्यामध्ये खूप महत्त्वाची आहेत आणि तो महिना गेल्यानंतर आपण ती करू शकत नाही. तर आपण हे काम 25 तारखेच्या आत लवकरात लवकर करून घ्यावं म्हणून मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक आठवण देण्यासाठी आणि ते काम अगदी परफेक्ट व्हावं म्हणून थोडं दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर आजचा व्हिडिओचा विषय तुम्ही जर स्क्रीनवर पाहिलं तर तुमचं लक्षात आलं असेल, तर स्टॉक रजिस्टर. तर मार्च 2025चा आपल्याला स्टॉक रजिस्टर भरायचं आहे. मग आधी आपल्याला THR भरून घ्यायचं आहे. THR म्हणजे आपल्याला जे आपले 6 महिने तर 3 वर्ष आणि गरोदर स्तनदा यांचा आपला जो THR असतो तो तो आपल्याला भरायचा आहे. बघा, आपल्याला हे खूप महत्त्वाचं आहे. हा आवश्यक साठा आहे आणि इथं प्राप्त आहे, म्हणजे आपला प्राप्तचा आकडा इथं दिसणं अनिवार्य आहे. तर मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जरी तुम्हाला माहिती असेल तरी रिपीट करते, कारण की तुमच्याकडनं कळत नकळत कुठली चूक होत असेल तर ती सांगणं माझं काम आहे. तर बघा, आपले त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला प्लसच्या चिन्हाला इथं क्लिक करायचं आहे. हे आपल्याला THR, take home ration, ज्याला आपण घर पोच आहार म्हणतो. टेक होम रेशन म्हणजे आपल्याला घर पोच आहार. THRचा जो लॉंग फॉर्म आहे तो टेक होम रेशन. तुम्हाला प्रत्येक गोष्टी मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा देखील प्रयत्न करते आणि तुमचं नॉलेजमध्ये भर देखील होण्याचा तो प्रयत्न होतो. तर आपल्याला आधी THR आपल्याला जो द्यायचा आहे तो आपल्याला याच्यासाठी प्लसच्या चिन्हावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि आपण काय चूक करतो ती देखील आपल्याला टाळता येणार. मी स्वतः देखील ती चूक केली तर ती आपल्याकडनं अनावधानाने होऊ नये म्हणून सांगते. जर तुम्ही महिन्याच्या अगदी शेवट 25-26 तारखेला जर भरत असाल, परंतु जर ही चूक टाळली म्हणजे तुमचं काम अगदी परफेक्ट होत आहे असा याचा अर्थ आहे. तर आपल्याला प्लसवर क्लिक करायचं आहे. प्लसवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला इथं आकडे टाकून घ्यायचे आहेत. गरोदर माता, स्तनदा माता, त्याच्यानंतर 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील मुलं आणि कमी वजनाची, ज्याला आपण SOWचे बालकं म्हणतो, ही टाकून घ्यायची. आता गरोदर आणि स्तनदा आपल्याला मी तुम्हाला आधीच सांगितलं की आपल्याला 2 महिन्यासाठी आहार येतो. तर आपल्याला 2 महिन्यासाठी जर आहार येत असेल तर आपल्याला त्याचं एकठोक जरी 2 महिन्याचा आला तर आपल्याला त्याचे 2 निम्मे भाग करायचे आहेत, डिवाईड करायचे आहेत, आपल्याला 2 भाग करायचे आहेत आणि एका महिन्याला अर्ध आणि दुसऱ्या महिन्याला अर्ध असा आपल्याला THR हा नोंदवायचा आहे. कारण की 10 गुण किंवा 10 मार्क्स आपल्याला जर प्रोत्साहन भत्ता एकठोक मिळणार आहे त्याच्यासाठी हे खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे हे काम न चुकता तुमचं झालंच पाहिजे आणि अगदी परफेक्ट झालं पाहिजे, जेणेकरून तिथं आकडा देखील तुमचा ताळमेळ बसला पाहिजे. कारण की आपण ज्या लाभार्थ्यांना THR वितरित करतो तो आणि हे याचा ताळमेळ बसणं अनिवार्य आहे. त्याच्यामुळे जर तुमचा आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला आपण रिपोर्टनुसार जानेवारी फेब्रुवारी हा आपला फेब्रुवारी मार्च हा आपला रिपोर्टनुसार महिना असणार आहे. तर त्या पद्धतीनंच आपण तिथं तो टाकला गेला पाहिजे, उतरवला गेला पाहिजे. म्हणजे माल जरी तुमचा जास्त आला तरी आला असेल तर आपल्याला जेवढा तुम्ही प्राप्त झालेला असेल त्या पद्धतीने निम्मे निम्मे तिथे टाकून घ्यायचा आहे. प्राप्त झाल्यानुसार आपल्याला आकडा टाकायचं आहे. नंतर मग आपल्याला जर कुठे माल, आणि एक लक्षात ठेवा की जर तुम्हाला माल कोणाकडनं उसना घ्यायचा असेल तर तो देखील याच्यामुळे प्राप्त साठामध्ये तुम्हाला मिळवायचा आहे. आता बघा, ह्या महिन्यामध्ये मी तेच केलेलं आहे की माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये पूर्ण आहार होता तर मी दुसऱ्या शेजारच्या अंगणवाडीकडनं उसना घेतला तर तो मी प्राप्तमध्ये टाकलेला आहे. तो मिळूनच आपल्याला टाकायचा आहे. तो कुठून आला ते रजिस्टरला लिहून ठेवायचं आणि इथं जे सह्यांचं रजिस्टर आहे जिथं आपण पालकांच्या सह्या घेतो तिथं आपल्याला ते टीप म्हणून लिहून ठेवायचं. ज्या सेविकेने दिलं तिची देखील सही आपल्या रजिस्टरला असणं अनिवार्य आहे, आपले देखील अनिवार्य आहे. तिथं टीपमध्ये टाकायचं, व्यवस्थित लिहायचं आणि जिने दिलं तिच्या रजिस्टरला देखील आपली सही आणि आपलं लिहिलेलं तिथं असणं महत्त्वाचं आहे, कारण की तिच्याकडे देखील तो हिशोब असणं महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला आकडे टाकून घ्यायचे. बघा, मी आकडे टाकलेले आहेत. तर बघा, माझ्या गरोदर माता अशा पद्धतीने मी आकडे टाकलेले आहेत. तर तुम्ही जर पाहिलं तर गरोदर माता 5 आणि स्तनदा माता 3 ह्या पद्धतीचं मी टाकलेलं आहे. 4 पिशव्या येतात. त्याच्यानंतर मुलांचा देखील मी टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ती म्हणजे 23/3/25. तर आता ही तारीख आपली जर बदलली गेली नाही, डायरेक्ट ॲड स्टॉक म्हटला गेला तर आपली 30 तारीख जाणार आहे. त्याच्यामुळे इथं आपल्याला जायचं आहे आणि इथं जाऊन आपल्याला ती दिनांक टाकून घ्यायची. बघा, अशा पद्धतीने आपल्याला दिनांक टाकून घ्यायची आणि आपल्याला 25 ते 26 तारखेपर्यंत ही संधी असते. तर आपण मागे जाऊन आता मी 1 तारखेवर क्लिक केलं, आजच्या तारखेचं कॅलेंडर ओपन झालं, परंतु मी 1ला क्लिक केलं कारण की आपण 2 महिन्याचा साठा देत आहोत. तो जरी फेब्रुवारी महिन्यात उतरला तर मात्र मार्चला मी 1च तारखेला तो दाखवणार. आणि तसंच आता तुमचं एप्रिल मेचं असेल तर तुम्ही एप्रिल देखील 5-7 तारखेला किंवा 10 तारखेपर्यंत आला तर ती तारीख टाका, परंतु दुसऱ्या महिन्याची तारीख, कारण की तो आपल्याकडे उरलेला आहे, दुसऱ्या महिन्याची तारीख ही एकच यायला पाहिजे, कारण की 1 ते 5, 1 ते 7 दरम्यान आपण THR वाटप करत असतो. FRSमुळे आपल्याला कालावधी देखील वाढवला गेलेला होता ह्या महिन्याला. तर अशा पद्धतीने करायचं आहे. त्याच्यानंतर ओकेला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित THR हा नोंदवून घ्यायचा आहे. तर बघा, 1/3/2025 अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर तुमचा जो स्टॉक असेल तो जर तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित भरला तर जो आपला बालकांचा जो THR आहे तर त्याचा ताळमेळ हा आरामात बसू शकतो आणि याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आपल्या भरत असताना खूप साऱ्या चुका ह्या होत असतात, त्या चुकाच तुम्हाला नेमक्या टाळायच्या आहेत आणि त्या चुका टाळून समजा तुमच्याकडनं अनवधानाने मुलं कमी भरली गेली तर तुम्ही परत THRचं ते पेज ओपन करून त्याचा हिशोब करून तुम्ही भरू शकता जर झालं तर. आता आपल्याकडनं ते होत असतं आणि गरोदर स्तनदा याचं देखील तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. तर असं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जो THR आहे तो व्यवस्थित भरायचा आहे. तसंच तुम्हाला गरम ताजा आहाराचं फक्त एकच तुम्हाला कॉलम येईल, त्या कॉलममध्ये तुम्हाला सगळं ग्रॅमप्रमाणे त्याची बेरीज करायची आहे आणि पूर्ण म्हणजे आपल्याला हळद, तिखट, मीठ जे मिळतं त्या पद्धतीने त्याची सगळी साखर, त्याच्यानंतर भरडा सगळ्याची तुम्हाला एकूण बेरीज करून तो आकडा तिथं टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर ज्यांच्याकडे गरम ताजा आहार येतो, म्हणजे ज्यांच्याकडे बचत गटाकडनं आहार शिजून येतो, तर त्या ताईंनी मला असं वाटतं की आपल्याला अपेक्षित आकडा काढायचा आहे, ग्रॅमप्रमाणे आपले अपेक्षित मुलांचा आकडा काढून तिथं टाकायचा आहे. अपेक्षित पूर्ण महिन्याचा, म्हणजे तुमच्या अंगणवाडीत येणारे एकूण लाभार्थी गुणीला तुम्हाला त्याप्रमाणे ग्रॅमनुसार एक एक जो आपल्याला पदार्थ, एक एक जी वस्तू आपल्याला दिली जाते तसा एकूण करायचा आणि तो तुम्हाला एक टोक दे तिथं टाकता येणार आहे. आणि तुम्ही देखील भरा, तुम्हाला देखील भरणं अनिवार्य आहे. वाटल्यास तुम्ही जर म्हटलं तर तो देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकते की कसं तुम्ही त्याचा हिशोब करू शकता. परंतु जे आमच्याकडे होतं की आमच्याकडे पराठा, त्याच्यानंतर पोहे, पौष्टिक खिचडी आणि लापसी, तुमच्याकडे जर हेच सुरू असेल तर मी नक्कीच वरण भात अशा पद्धतीनं जर मेनू असेल तर त्याचं प्रमाण माझ्या डोक्यात आहे. आणि तुम्ही जर तशा कमेंट आल्या तर नक्कीच मी तो देखील तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही भरू शकता हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकते. परंतु तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, ह्या पद्धतीने करा. जर तुमच्या डोक्यात आलं नाही तर मला तशा कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला बचत गटवाल्यांना देखील हिशोब करून तुम्ही अपेक्षित आकडे कसे काढू शकता एक उदाहरण घेऊन मी तुम्हाला म्हणजे माझ्या अंगणवाडीच्या हिशोबाने मी तुम्हाला मुलाच्या हिशोबाने ते सांगू शकते, तसंच तुम्हाला देखील करायचं आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं, राहिलेलं काम तुमचं व्हावं, तुम्हाला विसर पडू नये म्हणून आठवण म्हणून मी व्हिडिओ करत असते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.